हा बघा, हा बघा खावलं. सुप्रभात मंडळी, माझं नाव सुमित वाघदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आम्ही चाललो आहे बांधणामध्ये, म्हणजे टोक्याचं जे बांधण आहे अक्षयने धरलं आहे त्याच्यामध्ये ब- किती मासे आपल्याला भेटतात ते बघायला चाललो आहे. तर तुम्ही पण येता शेवटपर्यंत. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
चल पुढे मार.
सकाळचा व्ह्यू आहे बघ आणि दादा आहे माझ्यावर. चल घे. आता आम्ही चाललोय, इथनं जरा डेंजर आहे.
पुढे जायचं, इकडे का इकडे
मॉर्निंग व्ह्यू आहे बघा भडकंब्यातला.
भडकंबा वा वा आणि भडकंबा.
आता थोड्या वेळापूर्वी अक्षयचा फोन आला होता, आम्हाला बोलवलंय. आता आहे माझ्याबरोबर, आता चाललाय दादा मुंबईला.
मुंबईला चाललो आहे. पुढे घेऊ, इकडे का इकडे
तिकडे भडकंब्याचा पूल दाखवतो तुम्हाला.
भडकंब्याचा पूल बघून भडकून
हा बघा भडकंब्याचा पूल आणि तिकडे आपली नदी काजळी नदी भंडारवाडी. आता भेटूया डायरेक्ट बांधणावरती. मित्रांनो, आत्ता आम्ही पोहोचलोय पुरियाच्या पुलावरती. हा बघताय बीच, सकाळचा व्ह्यू आहे.
अरे डेंजर आहे ह्यो. कोरिया
हो तर मित्रांनो, आता आम्ही येऊन पोहोचलोय आणि या बघा किती लेट येतोय. आम्हाला पळवलं सकाळीच येऊन. आम्हाला काय म्हणतोय, काय आहे तसंच ये निघून.
चला आता पाहूया,
ब्रश करत होतो, आलो धावत. तर मॉर्निंग व्ह्यू आहे हा बघा. सकाळचे साडेआठ वाजले आणि आपला नेहमीप्रमाणे अक्षय, जे पहिल्या पार्टमध्ये आपण बघितलं होतं टोक्याचं बांधण कसं लावतात ते, टोके कसे लावतात. आत्ता भेटतील का अक्षय मासे?
बघूया आता. रात्री पाऊस नाही पडलाय, काल संध्याकाळी थोडा पडला.
हां,
आता बघूया किती भेटतात, काय काय भेटतं, काय भेटतात.
आपला दादा आहे. <laughs> गेल्या वेळी मित्रांनो या साईडने बांधलेलं होतं ना, तो हा माती होती.
हा, इथे माती होती पूर्ण. पाऊस जास्त पडल्यामुळे वन साईडला बांधलं.
हे बघा, हे तोडून गेलं, या साईडने तुटलं बांधण यांचं.
नाही, वन साईड म्हणजे बांधून तुटलं नाही. आता आपण कुठून जायचं?
जायचं कसं?
बाबा सोन्या
हा
अडकं पण ठेवू शकतो.
पाणी वाढलं तर चप्पल गेलं.
ए इकडून इकडून जाऊ नको, इकडून इकडून जाऊ सारखं तिथपर्यंत जा, त्या कट्ट्या ह्याच्यापर्यंत.
हे बघा आता मी जातोय केवढं पाणी
ए राईट साईडला जा, राईट साईडला, राईट साईड साईडून जा. हा जा पुढे पुढे. हा जा.
कुठं.
अरे घे पुढे, खाली खाली जायचं तिथं. मला ह्याच्या नाही
हे का इथं टोकाय वाटतं आयुष्य.
मेला मेला
पाय बघ कसा जातो,
मेला येतो.
त्याच्यात पाय जातो. खोल नाही ना. हे बघा मित्रांनो केवढ्या पाण्यात आलोय. तर हे काढणार आहेत आपण, बघूया. हे दोन नद्यांचं पाणी आहे.
इकडे खाली गेला.
हे बघा काढलं तिकडे, हे बघा काढतायत, असं वाकून काढायला लागतं. वरनं आला ना पाणी, दोन नद्यांचं पाणी आहे. ते बघा तिकडे काढतात मासे. जे आपण टोके दाखवले होते खाली बांधणामध्ये कसं टाकतात, तो जर व्हिडिओ बघितला नसेल तो व्हिडिओ बघू शकता माझा. आता बघूया आपल्याला किती मासे भेटतात. किरवी भेटली बघ, किरवी बघ, किरवी किरवी भेटली बघ, किरवी.
हिरवी एवढं मोठं बांधण असतं बघा मित्रांनो, आणि जवळजवळ तीस टोके लावलेले असतात या ठिकाणी. प्रत्येकाचे वेगवेगळे असतात गावातले, आठ दहा जणांचं बांधण असतंय. खालचा व्ह्यू बघा, पावसाळी वातावरण आहे. हे बा इकडून तुटलं बांधण, नाहीतर आपल्याला भरपूर मासे भेटले असते. आपल्याला पुढे जाता येत नाही, मोठं पाणी आहे. आता माझे मी इथून आलो तो कमरेपर्यंत पाणी होतं. खूप मेहनत आहे याच्यामध्ये. बघा ते बुडायला लागतं आतमध्ये, आतून टॉर्च धरून ठेवावा लागतो आणि नंतर ते टोके आत जाऊन काढतात. खूप डेंजर आहे हे, फक्त गावातलीच माणसं करू शकतात. एवढा बाय केवढा मोठा आहे हा. वाम गेली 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 बाहेर, वाम गेली, वाम वाम गेली. एक वाम होती मित्रांनो, ती गेली.
आता तिकडून काढतात. अजून कचरा जायचा आहे नदीचा, तो कचरा नदीमध्ये, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो, कारण तो कचरा त्या टोक्यामध्ये जाऊन अडकतो. हे बघा, एवढी मोठी होती,
काढला तिकडला काढला काढला नवीन काढला कुंडा कुंडा तीन काढला.
काढला रे हा ते काढायचं आहे.
हा तो टोका बघा सरळ का काढतात की काय त्या पण हा आपला टोका आहे ना
हा टाकायला मला हा पडतो टोका.
खाली जायला हवाय.
पूर्ण ढगाळ वातावरण. पहिले कचरा लय नाही, कचरा.
हा कचराला आणि आहे.
जास्त मासे कधी भेटतात?
हा
जास्त मासे कधी भेटतात?
या ते आता पाऊस कमी झाला ना,
हा, पाऊस कमी झाल्यानंतर मासे भेटतात
गणपतीच्या नंतर भरपूर मार, गणपतीच्या नंतर मग टोका फुल भरून
गणपतीच्या नंतर. हा, तर मित्रांनो गणपतीच्या नंतर भरपूर मासे भेटतात असं ते काका बोलतोय.
थोडा खाऊया.
हा बघा, हा बघा खावलं. इकडे आले की काय?
हा
इथं आले? तो बोलला आवाज आला पायाला.
आहे ना, आहे ना, ठेवला नाही आता टोका. काय टोका हल्ला होता. हा हा तुझा आहे ना इकडेच नेऊन ठेव, तुझा इकडेच नेऊन ठेव.
काय आलं? हल्ला
टोका काढत
मासे बघायला भेटतील आपल्याला मित्रांनो.
बऱ्यापैकी चांगले मासे भेटले, बाहेर दिसतील आपल्याला. हे बघा मित्रांनो, एवढे मासे भेटले. तुम्हाला आता दाखवतो किती भेटले. हे बघा, कुठून जायचं आता वरून?
दुकानात आहे खरं आहे खरं.
हे बघा, बऱ्यापैकी आहेत.
ती गणपतीच्या ना
तर मित्रांनो आता आम्ही बाहेर आलोय नदीतून. आता बघूया आपल्याला किती मासे भेटले. हे बघा,
मासे जास्त नाही भेटत.
मासे जास्ती भेटले ना जास्ती.
जास्त नाही भेटले
तो एक पांढरा भेटलेला तो पण गेला काय?
तरी पण ठीक आहे.
मगाशी दाखवला तो,
एक वाम होती ती गेली मगाशी.
तो असा एक दाखवलेला तो मासा गेला काय?
एवढे मासे भेटले.
तो काय हम्म.
हा हा वाला आहे
कुठला
तो तो
हा हा
खवल्या, एवढेच मासे भेटले. ते कमी का मासे भेटले?
मेली वाटतं.
हा कसं आता पावसाचं वातावरण आहे ना, बारीक बारीक पाऊस असला की मासे भेटतात.
हां हम्म.
पाऊसच नाही पडत आहे.
पाऊसच नाही पडत ना, त्याच्यामुळं मासा नाही.
आता गणपतीत नंतर
गणपतीच्या नंतर मासे भेटतात.
भरपूर भेटत, पूर्ण टोके भरून.
हा पूर्ण टोके भरून म्हणजे बाहेर वतायला.
सिमेंटच्या पोत्या वगैरे.
हां, सिमेंटच्या पोत्या भराव्या लागतात बापरे.
हा पोते भरून टाक. हो रिक्षा चढत नाही.
हां
<laughs>
एवढा एवढा असा ढीग होतो असं.
पुढे त्याच्यामध्ये भेटत
ढीग होत.
हां
एवढे मासे भेटतात
हे टोक्यात ना
त्याच्या
हं?
आमचे फुल पॅक
टोक्यामध्ये.
हे फुल भरतात,
हां,
ओतून आम्ही बाहेर टाकतो.
हे टोक आहेत ना, फुल भरतात.
वताय कुसतात मासे टोक्यात लाईना काढलेले
मग येतो गणपतीत.
मग ते विकून नाही, विकत नाहीत.
गणपती नंतर.
विकता, पण हे चांगलं असलं तर.
ते टोकं उतार लागले बघितलं ना, हडबडती तुम्ही, एवढं मासं भेटतात.
हां
हे एवढं असं भरल असं एका एकाच्या बांधणात, म्हणजे एक म्हणजे प्रत्येकाच्या असं प्रत्येकाच्या बांधणात
हां.
म्हणजे उतार लागला आणि मासा बघितला ना तर तुम्हाला ताप भरेल घराघरात.
होय, ते एकदा बघितलं मी एकाने
<laughs>
फुल फुल मासं भेटतात.
गोंड गोंड भरून असा खांद्यावर मारले आणि घेऊन चालला होता.
ताप भरतो, ताप मासा येतो ना ताप भरतो.
पुरा भरला होता त्याने.
नदी पुरी काली होती, एवढं मासं.
तर मित्रांनो हा होता आपला व्हिडिओ. जास्त मासे नाही भेटले आपल्याला. तर चॅनलला नवीन असाल
आता सुरुवात आहे,
आता सुरुवात आहे.
तर
तर सबस्क्राईब करा, लाईक करा,
तरी सुरुवात.
बेल आयकॉन
कमेंट करा आणि शेअर करा.
बेल आयकॉन दाबा आणि शेअर करा. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. Bye bye.